मस्साजोगचे जे सरपंच संतोष देशमुख यांची जी हत्या आहे, अतिशय क्रूर पद्धतीने केली आहे. त्यांचे जे फोटो पाहिले, ते फोटो पाहिल्यावर असं मन अस्वस्थ होतंय की रात्र रात्र झोप लागत नाही. असं वाटतंय की त्या आरोपीच्या जाऊन नरड्याचा घोट घ्यावा किंवा त्यांना आपणच त्यांची हत्या करावं, एवढा असा राग, भयंकर चीड येत आहे मनात. त्यामुळं आता तुमचं बऱ्याच पब्लिकचं म्हणणं आहे किंवा मीडियाचं म्हणणं आहे की आर्थिक वादातून खून झाला, पण आर्थिक वादातून जर हा मर्डर झाला असता तर एवढं छळून छळून मारलं नसतं. याला कुठंतरी जातीवादाचीच किनार आहे. त्यांना जो मागचा पराभव आहे तो पचलेला नाही. याच्यात वाल्मिक कराड हा खंडणी गुन्हा, याच्यावर खंडणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यातूनच हा खुनाचा सुद्धा प्रकार झालेला आहे. खूप छळून मारलेला आहे. त्यामुळं आम्ही जाहीर निषेध करतो. जर त्यांना तात्काळ अटक नाही झाली तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज हा पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याचे गंभीर परिणाम हे सरकारला भोगावे लागतील. जय जिजाऊ, जय शिवराय.
साहेबांना भेटण्याच्या पाठी.